महाराष्ट्र राज्याचा तीर्थक्षेत्राचा ब दर्जा लाभलेल्या श्री क्षेत्र नारायणगाव येथील ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवी व काळोबा देवाच्या यात्रेनिमित्त गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल ते गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. सतत आठ दिवस मोफत तमाशा सादर करण्याचे काम गेली अनेक वर्षांपासून येथील तमाशा फडमालक करीत आहेत. केवळ अल्प बिदागी घेऊन तमाशा फडमालक येथे आपले तमाशे सादर करीत असतात. यात्रा कालावधीमध्ये देवीच्या उत्सवमूर्तीची पालखीतून ग्रामप्रदक्षिणा मिरवणूक, तमाशा फडमालकाच्या पुण्यतिथी निमित्ताने प्रतिमा मिरवणूक, विविध महापुरुषांची जयंती, देवी शरणी नैवेद्य, मांडव डहाळे, देवी चोळी पातळ, पारंपरिक वाद्यांच्या साथीने आकर्षक गागरी व पालखी मिरवणूक, छबिना, शोभेचे दारुकाम, आकर्षक व भव्य दिव्य राष्ट्रीय व राज्यस्तरीय कुस्त्यांचा आखाडा आदी कार्यक्रम यात्रेनिमित्त होणार आहेत. यात्रेमध्ये गगनचुंबी पाळणे, विविध रहाटगाडगी, विविध पदार्थांची दुकाने, खाऊगल्ली, आकर्षक खेळणी व इतर वस्तूंची दुकाने मोठ्या प्रमाणावर थाटण्यात येतात. यामुळे सतत आठ दिवस नारायणगाव परिसरात मोठ्या संख्येने यात्रा रसिक व देवीचे भक्त येथे दर्शनासाठी येत असतात. यात्रा भरवण्यापूर्वी हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी येथे समस्त ग्रामस्थ नारायणगाव व वारुळवाडी यांच्या वतीने यात्रा कमिटीचा कांबळा बसवण्यात येतो. कांबळा म्हणजेच यात्रेनिमित्त होणारे कार्यक्रम ठरवण्यासाठी दररोज बैठक आयोजित करण्यात येते. या कांबळा बैठकीमध्ये यात्रेमध्ये विविध कार्यक्रम ठरवणे, तसेच वर्गणी गोळा करणे, यात्रेची शिस्तबद्ध व नियोजनबद्ध रूपरेषा ठरवणे व इतर विषयांवर चर्चा होते. कशा प्रकारे ही कांबळा बैठक आयोजित करण्यात येते याची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.